पुण्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, अनेक ठिकाणी पाणी साचलं. ठाकरेंना मराठी माणसानं नाकारलं, देवेंद्र फडणवीस यांचं आकडेवारीसह वक्तव्य. ठाकरेंना मराठी माणसानं नाकारलं, देवेंद्र फडणवीस यांचं आकडेवारीसह वक्तव्य. पडलेले किल्ले पुन्हा जिंकणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विश्वास. शिवबाठा पुन्हा फुटणार, शिवबाटाचे 2 खासदार संपर्कात, नरेश म्हस्के यांचा दावा. रालोआचं सरकार टिकणार नाही, संजय राऊत यांची भविष्यवाणी, तर नरेंद्र मोदी ढोंगी, संजय राऊत यांची टीका. काँग्रेस संसदीय पक्षाच्या नेतेपदी सोनिया गांधी, काँग्रेसच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये निर्णय. रविवारच्या शपथविधीपूर्वी हवाई उड्डाणांवरती निर्बंध, नवी दिल्लीकडे येणाऱ्या विमान वाहतुकीमध्ये बदल, देशोदेशीचे पाहुणे शपथविधीला निमंत्रित. आरक्षण न दिल्यास विधानसभेमध्ये 288 उमेदवार देऊ, आता विधानसभेमध्ये नाव घेऊन पाडू, जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा.